VANSH NEWS, दलित पीडित व शोषित जनतेचा खणखणीत आवाज. मुख्यमंत्र्यांच्या वर्षा निवासस्थानी बौद्ध धम्मगुरूंना चिवरदान, बौद्ध धम्म ज्ञानाचा कार्यक्रम पहिल्यांदाच झाला होता. यावरून समाज माध्यमामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचे कौतुक झाले, पण टीकाही खास करून बौद्ध धम्मगुरू, अभ्यासक, साहित्यिक यांनी केली. कुठल्याही धर्माचे धार्मिक कार्यक्रम किंवा अनुष्ठान करणे हे चुकीचे आहे. ऐन विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बौद्ध भिक्खूंचा सन्मान करून त्यांना चिवरदान करणे म्हणजे बौद्ध समाजाची मते मिळविण्याचा एकनाथ शिंदेचा हा राजकीय डाव बौद्ध समाजांनी आता ओळखून घेतला आहे. वर्षा निवासस्थानी झालेल्या कार्यक्रमाच्या नंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ANI या वृत्तवाहिनीला मुलाखत देताना बुद्ध धम्माचे संस्थापक तथागत सिद्धार्थ गौतम बुद्ध यांचा मुख्यमंत्री शिंदे यांना विसर पडला. त्यांनी या मुलाखतीमध्ये बौद्ध धम्माचे संस्थापक सिद्धार्थ भगवान गौतम बुद्ध यांचे नाव न घेता जैन धर्माचे संस्थापक महावीर यांनाच नमन केले. मुख्यमंत्री पदावर असलेले एकनाथ शिंदे हे इतके अज्ञानी कसे? त्यांना त्यांच्या जीवनामध्ये सिद्धार्थ भगवान गौतम बुद्ध यांचा कधीच अभ्यास झाला होता की नाही, हे आता बौद्ध धम्माच्या धम्मगुरूने त्यांना आता शिकवण्याची वेळ आली आहे. वर्षा निवासस्थानी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बौद्ध धम्मगुरू यांच्याकडनं कुठले धम्मज्ञान प्राप्त केले, आता हा प्रश्न बौद्ध समाजालाही पडला आहे. बौद्ध समाजाची मते मिळविण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना पक्षातर्फे आयोजित केलेला हा कार्यक्रम हा निव्वळ नौटंकी असल्याचे आता याच्यावरून सिद्ध झाले आहे, हे बौद्ध समाजाने ओळखून घ्यावे.
ये आज जो वर्षावास जो एक पवित्र महीना रहता है इनका, भंते जी का, उसमें आज वर्षा पर वर्षावास का कार्यक्रम वर्षा पर वर्षा निवास पर ये पहली बार हो रहा है, ऐसा उन्होंने कहा मुझे. और यहाँ पर चिवरदान, धम्मदान और भोजनदान हो रहा है. इसका मुझे समाधान है. एक अलग बाकी तो कार्यक्रम हम करते हैं, लेकिन एक अलग कार्यक्रम है, इसका समाधान है मुझे कि ये विश्व शांति का संदेश देने वाले भगवान महावीर, उनको मैं नमन करता हूँ. और भारत रत्न डॉक्टर बाबा साहेब अम्बेडकर, जिन्होंने हमें संविधान दिया, उनको भी वंदन करता हूँ. और उनकी वंदना भी हुई यहाँ पर. और आज कार्यक्रम एक अच्छा कार्यक्रम का आयोजन यहाँ पर हुआ है.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.